पुढची बातमी पाहूयात. मराठा बांधवांना जेवणासाठी कल्याणमधून पाच हजार चपात्या, ठेचा आणि लोणचं हे पाठवण्यात आलंय. azad maidan आत जेवणासाठी भली मोठी रांग लागली आहे. याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
दुपारची वेळ आहे आणि आता आंदोलकांच्या जेवणाची देखील व्यवस्था मराठा बांधवांच्या वतीनं झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मुंबईत जे गावाकडून येणारे कर्मचारी वर्ग आहे जो मुंबईमध्ये आता स्थिर स्थावर झालाय त्यांच्या वतीनं ही व्यवस्था या ठिकाणी करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. हजारो चपात्या या ठिकाणी आणण्यात आलेल्या आहेत. लोणचं आणि चपात्या या ठिकाणी देण्यात येत आहेत. आपण पाहतोय या चपात्या या ठिकाणी देण्याचं काय आहे, गरम चपात्या या ठिकाणी दिल्या जात आहेत. अतिशय उत्कृष्ट पद्धतीची ही चपाती आहे आणि लोणचं या ठिकाणी दिलं जात आहे. चपात्या आणि लोणच्याचे जेवण या आंदोलकांसाठी करण्यात आलेलं आहे. गावाकडून आलेले सर्व जे आंदोलक आहेत त्यांची व्यवस्था व्हावी यासाठी ही व्यवस्था करण्यात आलेली आहे. आपण आंदोलकांशी या ठिकाणी नियोजन करणारी मंडळी त्यांच्याशी बोलणार आहोत. कुठून या सर्व चपात्या आणलेल्या आहेत, कशा पद्धतीची व्यवस्था केली?
आम्ही सगळ्या घरून चपात्या आणलेल्या आहेत. आम्ही समाजसेवक आहेत, मराठा समाजसेवक. आपला मराठा बांधव कुणी उपाशी झोपता कामा नये. ही सगळ्या आम्ही प्रत्येकाच्या घरातनं पन्नास पन्नास चपाती प्रत्येकी कल्याणहून आणलेली आम्ही. एकही मराठा बांधव जोपर्यंत मुंबईत आहे तोपर्यंत कुणी उपाशी झोपणार नाही. आम्ही पुरेपूर काळजी घेतलेली आहे.
किती चपात्या आणल्यात?
आम्ही आता इथं पाच हजार आणलेले आहेत, आणखी पाच हजार चपाती मागून येते.
आपण पाहतोय मिरचीचा ठेचा, लोणचं यासोबत चपात्या, साधारणपणे पाच हजार चपात्या या ठिकाणी आणण्यात आलेल्या आहेत आणि या आंदोलकांना या ठिकाणी ही जेवणाची व्यवस्था मुंबईतल्या मराठा कर्मचाऱ्यांच्या वतीने करण्यात आलेली आहे. किती दिवस झाला मुंबईत आलाय?
तीन दिवस.
काय परिस्थिती आहे?
काय सर, पाण्याची झोपण्याची झोपण्याची व्यवस्था नाही, लाईनमध्ये पाणी नाही, पाणी नाही पिण्यासाठी पुरेच अडचणी.
काय फरक पडला नाही,
कुठं झोपला रात्री?
पोट रोडवर झोपले, चिखलामध्ये.
रोडवर चिखलामध्ये.
काय पाणी बंद केलंय, हॉटेल बंद केलंय, सगळं बंद बंद करून टाकलंय हॉटेल, जेवण बंद केलं. आता आमच्या खेड्यावाल्या माणसांना आणले तर जेवण द्यायला.
आता जेवणाची वगैरे आम्ही व्यवस्था केलेली आहे. चहा आहे, नाश्ता आहे आणि बिस्किट पण आहे. आता दुपारचा वेळ झालेला, आम्ही जेवण वगैरे, ठेचा, भाकरी वगैरे जे जे आमच्याकडून होईल सहकार्य तेवढं आमच्या मराठा बांधवांना आम्ही करणार आहोत.
सगळ्यांची जेवणाची, चहाची, नाश्त्याची सगळी सोय केलेली आहे आणि जोपर्यंत मराठा समाज इथे असेल तोपर्यंत आम्ही ही सेवा शेवटपर्यंत करणार आहोत.
या सर्व येणाऱ्या आंदोलकांची जेवणाची व्यवस्था या ठिकाणी कल्याण आणि लालबाग परिसरातल्या मराठा बांधवांनी केली आहे. कॅमेरामन मनोज दारुंडे, निलेश मुंबई.